shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या 17 मार्च म्हणजेच सोमवारी आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच 17 मार्च रोजी संध्याकाळी 7:33 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 18 मार्च रोजी रात्री 10:09 संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे सोमवारी म्हणजेच 17 मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. गणपती बाप्पा हे रिद्धी, सिद्धी आणि बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहण्याकरता हे व्रत करते. vastushastra नुसार या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे लावा फक्त असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, संकट, विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचं आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचे, त्यांच्यावर आपल्याला 11 पळी पाण्याने अभिषेक हा करायचा आहे किंवा तुम्ही अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा किंवा तुम्ही ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थसुद्धा तुम्ही म्हणू शकतात, हे तीर्थ आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर पुन्हा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, ते अर्पण करायचं आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करताना आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला दुर्वा लावायची आणि त्यांच्या हातामध्ये ती दुर्वा जी आहे ती अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्रदान करतात. तसेच आपल्याला गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रतकथेचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्यांना प्रसादाचा वाटप करायचं आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना क्षमा याचना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला माफीही मागून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे.
जर तुमची मुलं फार हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांना व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतानप्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच ह्या वातीच्या जे टोक असेल तिथे आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू हे लावून घ्यायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं. तर काही कारणास्तव तुमच्याकडे नसेल मोहरीचं तेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे ती टाकायची आहे.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने स्वास्तिक काढायचं आहे, त्या तुपाच्या स्वास्तिकावर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जो आपण दिवा तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करून आपल्याला या प्लेटवर ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला 5 काळी मिरी जी आहेत त्या टाकायच्या, ज्या मसाल्यामध्ये आपण वापरतो त्या काळी मिरी आपल्याला टाकायच्या. फक्त टाकताना काळजी एवढी घ्यायची की ह्या ज्या काळी मिरी आहेत त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्यासुद्धा टाकायच्या आहेत. त्यानंतर ह्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा तिथे बसवायचं आहे. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा मिळणार आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची आहे. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा दिवा लावला की यानंतर सलग 21 दिवस तुम्हाला असा हा दिवा जो आहे तो दररोज गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. आता एक तर ही सेवा जी आहे तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकतात. म्हणजे अगर तुम्ही सकाळी ही सेवा करायला सुरुवात केली तर दररोज 21 दिवस तुम्हाला सकाळीच असा हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता तुम्ही दररोज हा जो दिवा लावणार आहे तर तुम्ही मातीची पंती तीच वापरू शकतात, फक्त वाती तुम्हाला नवीन घ्यायच्या आहेत. तसेच 5 काळी मिरी आणि 5 भीमसेनी कापूरच्या वड्या तुम्हाला नवीन घ्यायच्या आहेत, त्या टाकायच्या आहेत आणि मोहरीचं तेल टाकून असा हा दिवा जो आहे तुम्हाला दररोज गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. ही 21 दिवसांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे गणपती बाप्पांची. ही सेवा केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला चमत्कारिक असे बदल घडलेले दिसत असतील. ते हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील तर तो कमी झालेला आहे, अभ्यास करायला लागलेले असतील किंवा ते नोकरी व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश प्राप्त व्हायला लागलेलं आहे. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा पूर्ण फळ हे प्राप्त होणार आहे.
आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.